लय फिरते इथं.
वडलं तरी बी तसंच करत.
झाडापाशी वेगळंच दिसतंय.
हो, किती हालायले. ए गप, ते उडल, पडते मागून खाली.
पडलं बा कुठं.
इथं करायचं काय? जरा थोडं पुढे घे गं. वड. हा बाय.
गावात कसलं केलं होतं हो?
हा, बस बस बस.
एवढं मोठं. हो, तुमच्या हाताला.
अय्यो जयाताई, या शेकोटी पेटवली आहे तापायला. थंडी आहे खूप. जेवण झालं का जयाताई? आळशी आळशी नाही, कळशी आहे मी. नमस्कार करतो. नमस्कार हर्षल दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मी उगाच प्रवीण दादाच्या लाईव्हवर माळी बाबा की जय हो. <laughs> मग आता आलो मी तिथून. माझ्या माग जे जे कर करताय काय माझी. <laughs> आत्ता थंडीचा महिना आला, शेकोटी पेटवा. पेटविली. आला विनू आला. ये बाबा, गरम हो जरा.
तापायला या.
ये तापायला. माळी बाबा कालवण गिळ का? गिळ गिळ.
सासूबाई
गिळून बसला. Like done, thank you Harshal दादा.
विनायक माळी, सासूबाई.
नटखट तायडी.
भातालाच हलवायला.
संजू महाराज की जय हो. जिलेबी की सोय हो. हा, जिलेबी जिलेबी विसरली होती जयाताई, लय दिवस झाला विसरली होती. मग काय मोठा दादा, कसा आहेस? बरा आहेस का? जळका हरभरा की जय हो. लग्नाची सोय हो.
शेकोटी तापाय या.
जयाताई, जिलेबी नको बाबा, मोदक मोदक.
ह्याला जाळ लागला.
हर्षल भाऊ नमस्कार करून वडापाव खा. माळी दादा, थोडं संजू बाबा पोत भरून जिलेबी दे बाबा. बरं. विसरले होते संजू बाबा जिलेबीचं नाव काढत, जिलेबीचं नाव काढीत नव्हते. ID change करून प्रियाताईच्या लाईव्ह तुम्ही होता का माय? हा.
सुट्टी आहे.
धाराशिवची जत्रा.
हो हो हर्षल दादा.
मुसलमानाचे सण.
माझीच आहे ती ID ते वा धाराशिवचा वाघ.
म्हणजे पोळ्याला आता.
चेंज करून तुम्हाला नमस्कार केला का तिथं हर्षल दादा?
वरण खाल्लं की गुळ नाही यायला.
ए बाबा, दाढी काढून नको असं वाटतं की दुसऱ्या लाईव्हवर आहे. <laughs> कधीतरी काढीत असतो रे विनो, 4 महिन्यात 6 महिन्यात खरडून थोडी काढतोय.
किती वाजले?
पोतं भरून मग इथे झोपणार. माळी दादा, शेतात गरम गरम जिलेबी आहेत ना, ते देत. <laughs>
गरम गरम.
राम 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 पाहुणं, झालं का जेवण? नमस्कार संजय दादा, वडापाव देऊन
नमस्कार. काय केलं पागल आहे.
like done, thank you Prakash दादा. प्रकाश भाऊ नमस्कार.
नुसतं एक आता.
नटखट तायडे सातारचे काय बार हॅलो बाबा.
आहे का?
वहिनी साहेब नमस्कार.
नमस्कार.
असं कसं
वहिनी का काढली दादा? सर्दी झाली का?
असं करायला.
मग लय गळत आहे बाबा.
थंडी.
<laughs> कोणाचं? माझं नाही गळत.
हम्म.
साताऱ्याचे वाघ दादा नमस्कार. मी विचारत पडलो कोण आहे हा धाराशिवचा वाघ? <laughs> हा. मीच आहे ना, एकच आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये धाराशिवचा वाघ मीच आहे. आणि ते प्रकाश दादा आहेत ते साताऱ्याचे वाघ दादा आहेत.
सातारा.
सातारा.
सातारा जिल्हा
जया मावशी नमस्कार.
कोणा
कोण आहे? प्रकाश दादा. म्हणून जिलेबी नाव काढत नाही. <laughs> मुकुंद दादा या शेकायला, हलकी शेकायला या.
हो ना.
जेवले का शेतकरी फॅमिली? जेवलो, जेवण करून बसलो आम्ही सगळेच होतो आम्ही इथं शेकोटीपाशी. उषा वहिनी जेवण झालं का?
झालं, जेवण झालं.
शिवशंभो नमस्कार. काय खाल्ले बाबा? मेथीची भाजी संपूस तर काय मागं पूर्ण नाही करायचं आता. मेथीची भाजी आहे घरची, ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी गिळली बघा.
शेताची मेथीची.
बोला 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 प्रियाताई बोला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण कोणा कोणाचे राहिले. संजय भाऊ नमस्कार. प्रियाताई राम राम. त्रिशाताई नमस्कार. संजू दादा नमस्कार. प्रकाश दादा नमस्कार. बोला बोला सर्वजण.
नमस्कार.
जयाताई काय म्हणताय, कस काय चाललंय मग? वहिनी नमस्कार म्हणतात प्रियाताई.
नमस्कार.
बघ माळी दादा, मी नसल्यामुळे संजू बाबा जिलेबी पण खात नव्हता, आता मी आले त्यात पोतं भरून जिलेबी दे. <laughs> नको म्हणाले का ते. ते मागचा खिस्सा मला माहिती आहे जयाताई. <laughs> मला लगेच आठवलं ते. <laughs> मग संजू बाबा तुम्ही अहिल्यानगरचे काय बनणार?
झोपला का ग त्यानं? शरणा झोपला.
मुकुंदाला म्हणतात मस्त. तुमच्या शेजारी लोक राहत नाहीत का? नाहीत नाहीत, आमच्या शेजारी कुणी नाही. वावर आहे वावर आता इकडं.
दाखवा की घर.
वावर वावर.
वावर वावर
मुकुंदादा इकडं पाठीमाग वावर आहे का?
वावर तावर.
हो का? आहे का?
जावा म्हणून मका.
हो का? मका आहे.
इकडे घरा.
मोबाईल तापवा. गरम व्हायला हो.
हर्षल दादा हो का इथं मका आहे मग.
गरम व्हायला.
गरम व्हायला का? मग संजू बाबा तुम्ही अहिल्यानगरचे हे झाली वाटते कमी. नुसतं तुमच्या शेजारी लोक नसता. हां, तोपर्यंत चहा पितो. बार बार. प्रकाश दादा, संत निरंकारी सत्संगची तयारी चालू आहे, त्यामुळे इकडे बिझी आहे. आम्ही कशी शेकोटी करायची आता? <laughs> तुम्ही काय बसा आपलं गोदडी घेऊन. मग काय आता काय राहत निरंकारीमध्ये चुल
गुंड्याला असं.
व्हायरल झालं तुझा.
काय घुसला काय?
काय हजवायला तिथं मग काय नाही.
मी साखर मंत्री होणार आहे. ते काय चांगले विचार आहेत. Thank you, thank you प्रियाताई. चिकन पाठवा इकडे. साखर मंत्री बनले तर मुंग्या लागतील तुम्हाला संजू बाबा. बघा हां हर्षल दादा, मका हां मका आहे मका. प्रकाश दादा, मी लहानपणापासूनच आहे त्यामध्ये. यावर्षी मुंबईऐवजी सांगलीमध्ये महाराष्ट्र 59वा सत्संग आहे.
बुधवार आहे.
हो का प्रियाताई, धन्यवाद. हर्षल दादा नमस्कार.
गुरुवार शुक्रवार.
शेजारी पाजारी लोक असतील तर चांगलं वाटतं, गप्पा गोष्टी होतात. त्याच्या गप्पा गोष्टी करतात, लावालावी करतात शेजारी. लावायचे असले तर झाडे लावा, पण लावालावे करू नका म्हणून. हिरवी भाजी दाखवली, केलेल्या भाजीचा जरा तोंड तरी दाखवा. हिरवी भाजी दाखवली, केलेल्या भाजीचा तोंड तरी दाखवा. हा आता असतंय का?
ढाकली सगळी चांगली.
गिळून टाकली आम्ही.
संपली आता.
साखर विकणार आहे मी, ठेवणार नाही.
संपली सगळी.
वडापाव वडापाव. त्यांचा खूप छान सत्संग असतो, मी पण अटेंड केला आहे.
चांगली खाली हातरा ह्याच्या.
नको जयाताई. नमस्कार प्रियाताई. हर्षल दादाकडून पहा, तिकडून वाघ आला. वाघ इथं समोर आहे प्रकाश दादा, दुसरा वाघ कसा येईल? झाडे लावा, लावा लावी करू नका. हा बघा ना प्रियाताई, शेजारी का पाजारी काय कामाचे नाहीत हो. चांगलं काय लावा लावी करतात काय, बरोबर. प्रकाश दादा वाघ येत नाही. <laughs> प्रकाश दादा वाघ येत नाही, तांब्या घेऊन कोणीतरी येत आले, आपला माळी दादा बॅटरी मारतो.
बॅटरी.
गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये मी खाली होतो, पाणी द्यायला गेलेलो आणि इकडं कोणतरी आले होते, हे म्हणे हे, आणि ते खाली जाऊन संडासला बसलेले, मी तिथून बॅटरी लावली त्यांच्या अंगावर आणि लाईव्ह चालू होतं.
बॅटरी.
लाईक करा, कमेंट करा, पिन करा.
मग कोण चमकायला की म्हणते बॅटरी.
लाईव्हला टायटल मटन खायला या म्हणता आणि <laughs> लाईव्ह आता.
होय काय? होय काय?
<laughs> मुकुंद दादा तसंच करावं लागतंय हो, चुकवावं लागतंय जरा. साताऱ्याचा वाघ, धाराशिवचा वाघ असताना तिसरा वाघ कशाला येणार? हा बरोबर विनायक. चार पायाचा प्राणी आला तिकडे. माळी दादा तांबेवाली लय मारलं मग. <laughs> ते बॅटरीला बघून खाली लगे उठलं हो. मी आता बोलणार होते, वाघाची भीती नाही का? <laughs> वाघाची कशाला, इथं वाघ असताना दुसरा वाघ कसा येईल प्रियाताई? रातचं बी फिरतो आम्ही तिकडं खाली वावरानी, काय आले येतंय. पण इथं आहे दोन ऑलरेडी. हा ते पण बरोबर आहे.
पुढे साप म्हणून
हा सगळे वाघ इथेच आहेत.
टाकते बस.
<laughs> बंद कर आणि जाऊन झोप. बघा हे आले बघा झोपाळू. अय झोपाळू,
कोण आहे ग?
गिळलं का नाही विष्णू दादा? <laughs> झोपाळू झोपाळू गिळलं का? तुमच्या शेतात खत टाकायला आला असेल तर हा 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 मुकुंद दादा बरोबर आहे.
काय झोपलं काय पोरग? चला ग.
तिकडं खाली होतं, ही लाईट दिसते का इकडं? हवा ही लाईट त्याच्या पार पलीकडं लांब होत आलं होतं संडासला. प्रिया ताईचा मुलगा शौर्य पण वाघ आहे हो का? अरे वा वा वा, वाघच असणार. मुकुंद दादा ही लाईट जी आहे का ते कोंबड्यावाला आहे का? कोंबड्यावाला शेड, कोंबड्याचं नेट, कोंबड्याचं शेड आहे का तिथं आहे बघा हे. बघा मग किती लांब आहे आमचं घर आणि शेत. हे असं शेत आहे असंच तिथपर्यंत. इकडं पण, इकडे एक उजार दिसतं का इकडं थोडा, तिकडं पण आहे शेत.
हा संजू दादा, तो डरकाळी देतो. त्याने तांब्या फेकून मारायला पाहिजे होता तुला. लय लांब होता विष्णू दादा. ती बॅटरी लावली की उठून बसला. झोपाळू बाबा की जय हो, खाने पिने की सोय हो. डरकाळी चांगला देतो प्रियाताई. Thank you प्रकाश दादा. सर्जेराव टाकेकर, काय चाललंय शेतावर? ते काय आता शेतात आहे शेतात. होय बाबा गोबा आले बाबा. धनुताई, धनुताई स्वागत आहे. जेवण झालं का धनुताई? बायको त्रासलेला विष्णूदादा कसा आहेस बाबा? तू बारीक झाला की अजून जाड झाला? आता तर काय खात्या गव्हाणीला गेलाय आता. जयाताई खात्या गव्हाणीमध्ये आहे, आता कशाला बारीक होईल, अजून जाड होईल. स्वयंपाक चालू आहे हो का? सब्जी क्या है? सब्जी सब्जी. रागिनी ताई सब्जी क्या बनाई? आम्ही पण शेतातच आहे, पाणी चालू आहे आम्हाला घेवड्याला. हो का? सर्जेराव दादा कुठून आहेत तुम्ही? लाईट गेली बघा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्जेराव दादा. इमानदार होता तो, बॅटरी लावल्यामुळे उठून उभा राहिला, नाहीतर तुझ्यासारखा भिनला जात असता तर तसाच बसला असता. <laughs> लाईट गेलेली आहे. लाईट चारच दिसालेत मला, माणसं तर एवढी मध्ये आले तर. हे बेळगावचा वाघ आला बाबा, लगेच आयडी बनवून. बेळगावचा वाघ आला रे, बेळगावचा वाघ आला. देवा परमेश्वरा माळी दादा एवढा पण बिनला जाणार बरं का. <laughs> अय्यो वाघ आला, बेळगावचा वाघ आला बघा. विनया कसा <laughs> जयाताई का रागावला ते विनिया, विनिया कसा आहेस रे? <laughs> सातारा शिरवळ हो का? अरे वा वा, धन्यवाद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
धूर केलास का मग? धूर लागायलाय. आपण बारीक नाही हो या जन्मात तरी नाही. सातारा सातारा. Okay okay. आता दिसलो का नटखट तायडे? आला रे आला, सातारचा वाघ आला. हा आला बेळगावचा, बेळगावचा वाघ <laughs> आला चड्डी ओली करून. <laughs> आयो, बेळगावचा वाघ आला.
धड सोड की का?
ओली होत नाही, गार होती. <laughs> बेळगावमध्ये वाघ नाहीत, बोकाय. <laughs> तुम्ही आत्ते ना शिरवाळा आलते का शिरवाळा? नाही हो सर्जेराव दादा, नाही आलो कधी.
लाल दोन तुझे.
गार होती का हिरवी गार होते? <laughs> लाल होती लाल. गार होती का हिरवी गार? पिवळी पिवळी बेलगाव. माधुरीताई नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे माधुरीताई? लाईक कोणी केलं नाही, लाईक करा रे. लाईक काय वाढ ना, पाचच लाईक आहे. लाईकचा पंजा. Okay okay okay. Vishnu दादा नमस्कार म्हणतात. रागिनी ताई, रागिनी ताई नमस्कार म्हणतात. जयाताई म्हणतात विष्णू दादा आमची वणी कशी आहे? नाजूक साजूक आहे ना? लाईकचे काय करायचे, भाजी करून खातो का? समाधान वाटतंय तेवढंच लोक आले म्हणून आपल्या लाईव्हला. माधुरीताई म्हणतात लाईक होत नाही आहे दादा. डबल टॅप करा की, डबल टॅप स्क्रीनवर डबल असं करा बटन.
येडी आई पाय दोन का? येडी आई पाय दोन नमस्कार. येड्या आईचं काय येड पोरग. नाजूक साजूक चेष्टा करता काय? आमच्याकडे सगळे गुबगुबीत असतात. वाघोबा तोंड दिसत नाही पण दाते <laughs> दात मी रोज घासतो ना दगडावर. नमस्कार सगळ्यांना एकदाच. रागिनी ताई, दात मी दगडावर घासतो, त्याच्यामुळे चमकत आहेत माझे दात. झाले गायब सगळे. संजू बाबा, प्रियाताई गेले सगळे, गायब झाले, गायब गायब. कोणत्या कंपनीचा हार्पिक वापरता वाघोबा? हार्पिक नाही, मगच म्हणलं दात मी दगडावर घासतोय, हार्पिकची काय गरज आहे? शेतामध्ये गेलं लिंबाची काडी, बाबळीची काडी ना मस्त निघते. तू रोज दात घासतो, आम्ही एका वर्षात <laughs> नंतर घासतो. अरे वा, नागोबा नागोबा नागोबा, हिरवीगार नागोबा आली. अक्का जय भीम. काही लोक आपलं मूड ऑफ झाला की DP काढून टाकतात. अशा कशा यांचा गुड काय गुड मुडजी स्वतः काय स्वतःचा थोबाडीत बघत नाहीत. <laughs> हां हां. विष्णूदादा जय भीम. दात आहेत का दात कवळी आहे? दात आहेत ना ताई. अक्का लिमाय, अक्का नाही सासूबाई म्हणा. हर्षल दादा जय भीम. अक्का जय भीम, जय खांदे सुनबाई जय भीम. मुंबईचे अक्काबाई कसे आहे? जय खांदे जय भीम. नमस्कार नमस्कार अक्का. बघा हा कसा दात घास काढतो. बो आहे बोका. <laughs> अरे बोका नाही, वाघ आहे वाघ. जय भीम अक्का सासूबाई. जयाताई जय भीम. हो माय, कसे आहात तुम्ही?
कुसुममाय नमो बुद्धाय, जय भीम, जय खानदेश. विष्णू दादा, टूथपेस्ट चेंज केला आहे बडे भैया. मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? भाऊजीचे व्हिडिओ छान आहेत बरं. Thank you, thank you जयाताई, धन्यवाद. ये रे वा, पाणी येत होतं का सकाळी? <laughs> दिसतोय का नाही मी? लाईट मी नाही गेली जम्मा. सुविधा आहे ना आपल्याकडं. दिसतंय का आता? चांदचा मुकडा दिसायला का आता? सुनबाई आता आली घरी. मी मी मस्या काय म्हशी म्हशीचा काय मसोबा, मी म्हशीचा मसोबा बघितले लाईव्ह पण. Like done, thank you. चल, मला शुभरात्री सांगा. ओके ओके जयाताई. म्हशीचा मावस भाऊ कोण आहे? 6 दिवस झालं नो सबस्क्रायबर. काय द्यायचं बाबा, वाटी घेऊन आलाय. बडे भैया, तसंच राहू द्या, नजर होणार नाही. होय. हो का? धन्यवाद जयाताई, बाय. चांदचा मुकडा नाही, आमोशाची <laughs> काळी रात्र आहे. पाटील नमस्कार, राम राम, स्वागत आहे पाटील. मस्त दिसत आहे काय तुझं रूप. अरा आमुष्या लाजेल तुझं थोबाड बघून. खरं का? सासूबाई, तुम्ही कधी घेतात लाईव्ह? त्रिश निशू दादा, जय भीम. जे एस आहे ते अक्का, जे एस पाटील आहे ते. निशू दादा नमस्कार. आपला जुना माणूस आहे, जुना, एकदम जुना माणूस.
आमुषा चंद्र आहे तो, आमुषाचा चंद्र आहे. कसे येऊ सांग सुनबाई. विष्णुदादा, तुला काय कवट्या महाकाळ आवडतो का? राक्षसाचा पिक्चर मधला माळी बाबा आज कवट्या महाकाळ दिसत आहे. हां हां, अय एवढा नाही काही कवट्या महाकाळ दिसतो का? नमस्ते रागिनी माय म्हटलं. नमस्ते कुसुमक्का. करा चालू मग. माझ्या फार्म काय फार्मवर लहान लावणीचा कार्यक्रम आयोजित केल्याचे कळाल्यावर लांबून लांबून बरेच मित्र गाड्या करून आले. त्यांच्याकडून व्यवस्थित भात लावणी करून घेतली. सगळे मला जाताना शिव्या देऊन गेले. माझं काय बुक <laughs> चुकलं <laughs> कराय की. नंबर एक काम केलं बघा. चालू करा रागिनी ताई. आमुषा का काळा चंद्र आहे, गोरा चंद्र आहे. लाईक केला आहे बरं का. बार बार पाटील. जय दादाचं नाव आठवत होतं मी बडे भैया. हो का? जयेश पाटील आहेत ते. नमस्ते संजू बाबा वडापाववाले. हां, वडापाववाले संजू बाबा वडापाववाले गे कुठं गायब झाले? सासूबाई घ्या म्हणजे लवकर झोपायला सुटी. हो काय? हो माय. लाकूड असं ठेवावं लागतंय लागतंय आता. काय केलं, काय होईल की? एकच मिनिट हा. लाकूड बदललाय. जावंच लागणार इथं. आता नाही जमत.